हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 5:30 वाजल्यात. मी आलोय रानात. मी आलतो मोटर चालू करा, पण मोटर काय चालू आहे नाही, काहीतरी टाटरमध्ये प्रॉब्लेम आहे वाटतं. मग आता चाललोय महागारी मी. माझं पायाचं दृश्य बघायचं तुम्हाला? हो का, बघा असं चिखल झालाय रानात. हो का, आणि मी आलतो आपल्या तुरीचं असं झालंय. हो का, मस्तपैकी. काय नाही, आता चाललोय घराकडे. पोरांनी घरी गाणी लावल्यात, म्हणलं इकडंच काढा व्हिडिओ, परत राडा होईन तिकडे घरी गेल्यावर. जायचंय घराकडे. गेलो तर मगाशी करमायला पावसातच थोडा थोडा पाऊस येत होता. आलो जाऊन, परत झाला पाऊस बंद. आता सध्या का असं वातावरण आहे. मागाशी ऊन पडलं होतं मस्तपैकी. गुरं बी येते आणि घरी चपला तो का तिकडल्या बाजूलाच काढून ठेवल्या. ते का करल्यामुळे ह्यात पेंड लागतंय चपलाला. चपला तिकडे ठेवल्यात आणि आम्ही आलो इकडं असं डिगी डिगी डिगी. काय झालं, ते बोर्ड बांधला होता दोरीनी त्या पोलला, आणि ती काय झालं, पोलची दोरी उंदरांनी तोडली आणि ती बोर्ड पडला खाली. आणि ती पावसात पाणी फिनी गेले का काय झाले काय माहिती, फ्यूज मारती मोटर. बघू आता काय होतंय काय नाही. बघू आता उद्या फिटरला आणावं लागेल, दुरुस्त करावं लागेल. भरपूर पाऊस झालाय मित्रांनो. दोन का सकाळपासून मरणाचा पाऊस झालाय. काय सांगायचे तुम्हाला. हे दृश्य आहे तुरीचे. तुरीला खतपीठ टाकायचे तुम्हाला म्हणलं तसं. आणि आपलं कामाचं सगळं इस्कुळा झालाय. आज चिकूल आहे आता का, आता का आठवडाभर रानात काय करा येत नाही. रिअलमध्ये सांगायचं म्हणलं तर इथं वर हो का, ही इतकं टेकडाव तुकडे खाल्लं तुकडं तर कवा यायचं का करायला आता. त्या दिवशी मी पटकून घेतलं म्हणून, नाही तर राडा झाला असता मित्रांनो. विषय खोल झाला असता, पृथ्वी गोल झाली असती, लंबोळी झाली असती, चपटी झाली असती. असा विषय आहे मित्रांनो. आणि भरपूर वातावरण गिजगिज झालंय घरी. तर रानात आलं तरी असं बरं वाटतंय. रानातली पिकं हे बघितली नाही तर घरी तर काय सांगायची सोय नाही, इतकं घाण झाली. आलोय असं हो का, पेंटवर दुमाडली फिमाडली मस्तपैकी चाललोय चिखलात ना सरकत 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 पुढं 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 पुढं. आणि आजचा विषय बघा, आज काय नाही, घरातनं बाहेर निघून दिलं नाही सकाळ धरणं आणि पावसाने. आणि आता आलतो मोटर चालू कराय, पण हे काय असं संकटावर संकट काय आज काय नीट घडानाच आहे मित्रांनो. आज घडतंय ते सगळं उलटच घडतंय, सुईचं तर काय घडा नाही. आणि बघू आता काय घडत, देवाच्या कृपेने काय घडतंय का नाही, नाही तर जाऊन द्या, द्यायचा विषय सोडून काय करता मग, नाही घडल्यावर काय करता चांगलं. देवाच्या मनातच एखादा दिवस काळा असतो माणूस म्हणत नाही होय, तसं ती माझ्या आयुष्यात दिवसाच काळा आहे, काय चांगलं घडा नाही माझ्याबरोबर तर काय घडा नाही. जाऊन द्या.
आणि बुसकाट अजून बी दूर हाणतंय मित्रांनो. किती दिवस झाला त्याला, 5-6 दिवस झालं, ते अजून बी जळतंय. किती पाऊस आलाय तरी. काय नात करते काय म्हणतंय बुसकाट, सुट्टीच द्याय नाही. पोरांनी हलक्यान फिलक्यान दणका लावलाय घरी नुसता हलक्याचा. आणि म्हणलं तुमच्यावर करावं शेअर, इकडं रानात येऊन जरा विषय काय आहे ती. आव असं चलतंय मी वाचा वाचा. आणि हो काही आमच्या अनुभवाने हो इकडं राऊंड अप मारलंय, पिवळा जरा झालाय ना, आपण इकडं का करलंय असं पट्टा. हे का ही आता राऊंड अप मारल्यामुळे हे जळून जाणार आहे सगळं, पिवळं जरा झाले आता मस्त पैकी. आज संध्याकाळी तरी आरतीला विघ्न आणू नाहीत असं मला वाटतं पावसाने. मग आता पाऊस करतोय काय काय सांगता येत नाही, पण माझ्या हिशोबाने नाही आणावं असं मला वाटतंय. 2 दिवस झालं पावसातच आरती करतोय मित्रांनो. काय घ्या सांभाळून विषय, देवाला म्हणावं घे सांभाळून. काय असं असं तसंच नियोजन होतंय सारखं. काय मित्रांनो, नाद लागला व्हिडिओ काढायचं ते रोज काढावंच वाटतं. उठलं की सुरू, दिवस मावता सुरू, दणकाच नुसतं. पक्ष्यांचं थवं जाते ते भरपूर. तुम्हाला बॅक कॅमेराने पण दावन मी, तसं काय विषय नाही. रानातला भरपूर दृश्य, नजारा, विषय, खोल पृथ्वी गोल सगळं लावणी. आणि बघ इकडं मागं बघा, इकडं सगळी बोरी, बाबळा, हिवर, ही मोठा आंबा, ही सगळी हिरवगार झाले. तिकडं बांधा हो काय हसपळी झाडा वेलतार चढलं, हिरवगार झाले, सगळे हिरवं झाले. फक्त ते मागल्या बांधावर राऊंड अप मारल्यामुळं जळलंय, नाही तर ही हिरवगार झालं असतं. कारण की आता त्याला काय पाण्याची कमी आहे काय तेव्हा, म्हणेन तेवढं पाणी वड पाचीमध्ये नुसतं. आव आणि चाललंय आता. मला वाटतंय आज शुक्रवार, शनिवार, रविवारी गौरी येते ते वाटतं, म्हणजे महालक्ष्म्या. कुठं गौरी म्हणतात, कुठं महालक्ष्म्या म्हणतात, अजून काय काय म्हणतात मला माहीत नाही, पण म्हणतात. पण आलोय असं झाला विषय. आणि सगळं नियोजन फिसकाळलेलं आहे. माझा वर आलेला हेलपाटा फेल गेलाय, म्हणजे फेरफटका. कामानिमित्त आलतो पण काम काय झालं नाही. आव असा प्रकार झालाय. आणि मस्तपैकी झालं तर रानाचा म्हणलं अजून एकदा का करलं की खटाखट टाकाटकमध्ये होईन ही, पण काय नाही मित्रांनो, सगळं राडा करून ठेवलाय. आता काय आठवडाभर आणि अजून बी पाऊस येतोय काय गॅरंटी नाही हो का, असं हो येतोय गपा गप नुसतं.
गपा गपा आबाळ येतंय आणि खपा खप पाऊस पडून जातोय. त्यामुळं कवा काय होईल सांगता येत नाही, असा विषय आहे. आणि पोरांनी भरपूर आवाज सोडलेला आहे, येडामायची फेडामायची गाणी लावलेली आहेत आणि त्यामुळं मी इकडे थांबलेलो आहे. याची तुम्ही दक्षतावर नोंद घ्यावी. आणि ही वर काय चाललंय पक्षी काय माहीत, कुठे गेलं कुठं, हो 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 गेलं माया मागं चाललं तर मस्तपैकी. आणि तुम्हाला थोडं दृश्य बॅक कॅमेऱ्याने दावायचं मला वाटतंय, दावाच, त्यामुळे मी आता दावणार आहे तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेच, नात करते काय मध्येच. आणि चला मित्रांनो, अशा प्रकारे आहे हे विषय. आणि काय माहिती का, आता हिरीचा विषय स्टार्टर पुरता आहे का मोटरी पुतवर गेला काय माहिती. खाली पाल्यामुळे स्टार्टर चिटकून राहिला असला तर मोटरला जळली असेल, नाहीतर खाली जर नसेल चिटकलं स्टार्टरमध्ये फॉल्ट असला तर काय बी होऊ शकतं, कारण की ते पडलंय खाली, काय झालंय देवालाच माहिती. चला काय म्हणते उंदीर मामाने आणि गणपती दिवस आहेत आणि ते उंदीर मामानेच तोडले, त्यामुळं थोडा टेक्नॉलॉजीचा विषय आहे. त्यामुळं देव मानला असेल जरा बोर्डच पाडू आपण, तडाख्यात काम करून टाकू, असं बी होऊ शकतं मित्रांनो. आमच्या गावात बी बरीच दोन चार मंडळीत आवाज सोडलाय मस्तपैकी, दणांग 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 वाजतंय गावात बी. आमचं मंडळ तर नादच करायचं ना, आमच्या मंडळाचं सुट्टी नॉट. आमचं आता 9 वर्ष आहे गणपती बसून, 9 वर्ष झालं, काय सुट्टी नाही. गणपतीसारखा आनंद कायतच नाही मित्रांनो. गणपतीचा आनंद फायनल आनंद, एवढं 9-10 दिवस आनंद घ्यायचा विषय संपला. आम्ही आधी बसतो तो 5 दिवसाचा, परत बसला 7 दिवसाचा, आता बसतो 10 दिवसाचा. 10 दिवसाचा आता कंटिन्यू राहणार. काय नात करते काय मध्ये विषय. हा गणपतीचा विषय टॉपचा आहे हो, नादच नाही. गणपतीसारखं मनोरंजन कायच नाही. आता गौरी लक्ष्मी ही आपण बसितो घरी, ही घरचा विषय झाला. सार्वजनिक उत्सव म्हणलं की गणपती नादखोळामध्ये काय नाही मित्रांनो, खरं आहे का नाही? हाय असा विषय मित्रांनो. आणि तुमच्यावर हाणल्या गप्पा छप्पा, सगळं सांगितलं फिंगितलं, आज दिवसभरात काय घडलं काय नाही, काय विषय झाला, गणपतीचा विषय सांगितला, सगळं थोडं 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 सांगितलं. आणि आता तुम्हाला दावतो बॅक कॅमेराने आमचा परिसर जबराट नाथखोळामध्ये. तुम्ही फक्त बघायचं काम करा, एकाच मिनिटात धावणार पण सगळं धावणार. कसं ती हॉटेलवाले म्हणतात का नाही, क्वालिटी आणि क्वांटिटी नाद करायचा नाही, तसं आमचा परिसराचा नाद करायचा नाही. धावणार म्हणजे धावणार, आणि बघायला लागतंय तुम्हाला फक्त बघायचं म्हणजे बघायचं, सुट्टी नॉट. चला धावतो.
मित्रांनो, आमच्या वस्तीचं आणि आमच्या रानातलं हो काही असं वातावरण झालंय छान मस्तपैकी. पाऊस पिऊस पडला होता आणि छान झालंय मस्त. हे मस्त तुरी फिरी झाल्या हिरव्या गार. आणि तो का तिकडं आमच्या घरापाशी बी तिथं बी आहे तुरी आणि इथं बी तुरी येत आहे. मस्तपैकी हिरव्या गार झाल्या ते. आणि काय नाही मित्रांनो, कसा आबाळ झालंय. आकाश आकाश म्हणलं तरी जमायचं काय आकाश. आणि काय असं दृश्य आहे आमच्या घराकडलं, थोडं झूम करून धावतो. तिथं आपला गणपती बसलाय आणि असं आहे. मी आमच्या रानाच्या मध्यभागी आहे आव. आणि इकडं हो काही सगळं असं आहे. आणि बाकीचं काय नाही, तुम्हाला नजारा दावला म्हणलं आज जरा एका मिनिटाचा नजारा दावा कसं झालाय. आणि असं बघितल्यावर तर खूप छान वाटतंय. बघ किती छान वाटतंय मस्त. चला व्हिडिओ करतो एंड, भेटू सकाळनं नवीन विषय नवीन काहीतरी घेऊन. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. चला.